kalyan khadakpada पोलिसांची कारवाई. मध्यप्रदेशहुन अपहरण झालेल्या बाळाची 8 तासात सुटका. कल्याणहून 6 आरोपींना अटक. आरोपींमध्ये 2 महिलांचा समावेश. 29 लाखात झाला होता बाळाचा सौदा. शिक्षक, रुग्णालयीन कर्मचारी, रिक्षाचालक, फेरीवाला दाम्पत्यांचा सहभाग. मध्यप्रदेशहून अपहरण झालेल्या 6 महिन्याच्या बाळाची कल्याण खडकपाडा पोलिसांनी मध्यप्रदेश पोलिसांच्या मदतीने अवघ्या 8 तासात सुटका केली आहे. या प्रकरणात कल्याण पोलिसांनी 6 जणांना अटक केली आहे. यामध्ये लीलावती रुग्णालयात काम करणारा अटेंडंट, त्यांची पत्नी, एक रिक्षाचालक आणि रिक्षाचालकाच्या शेजारी राहणारे फेरीवाला दाम्पत्य आणि शिक्षकाला अटक केली आहे. मात्र या अपहरण कांडाबाबत झालेल्या खुलासानंतर अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. महाराष्ट्रातील एका शिक्षकाला लहान बाळ पाहिजे होतं. या शिक्षकाने तब्बल 29 लाख रुपये खर्च केले. दरम्यान खडकपाडा पोलिसांनी या 6 महिन्याच्या बाळाला मध्यप्रदेश पोलिसांच्या स्वाधीन केलाय. तर या 6 आरोपींना देखील मध्यप्रदेश पोलिसांच्या ताब्यात दिलाय. उघडकीस आलेल्या अपहरण कांडामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. मध्यप्रदेश येथील रीवा जिल्ह्यातील सिव्हिल लाईन परिसरात रस्त्यावर झोपलेल्या फेरीवाला दाम्पत्याच्या 6 महिन्याच्या बाळाचं अपहरण झालं होतं. हे फेरीवाला दाम्पत्य फुटपाथवर झोपलं असताना 2 बाईकस्वारांनी 6 महिन्याच्या बाळाला जबरदस्तीने उचलून पळ काढला. बाळाच्या रडण्याचा आवाज आल्यानं ते दाम्पत्य उठलं आणि त्यांनी दुचाकीचा पाठलाग केला. मात्र हे दुचाकी स्वार पसार झाले. या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात केली. पोलिसांनी त्वरित सीसीटीव्हीच्या सहाय्याने बाळाच्या अपहरण करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. तपासादरम्यान 6 महिन्याचं बाळ महाराष्ट्रात गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस तपासादरम्यान अपहरणकर्त्यांनी नितीन सोनी आणि स्वाती सोनी उर्फ मेहक खान या दाम्पत्याचं नाव सांगितलं. सोनी दाम्पत्य कल्याणला राहतात अशी माहिती मध्यप्रदेश पोलिसांना मिळाली. त्यांनी त्वरित कल्याण पोलिसांशी संपर्क साधला. कल्याण खडकपाडा पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखत बाळाचा शोध सुरू केला. मध्यप्रदेश पोलीस देखील कल्याणला पोहोचले. DCP Sachin Gunjal, ACP Kalyanji Gete आणि खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमरनाथ वाघमोड यांनी 6 महिन्याच्या बाळाच्या सुटकेसाठी 6 पथके तयार केली. पोलीस अधिकारी शिवले, अनिल गायकवाड, ठोके, पोलीस कर्मचारी बुधकर यांच्या पथकाने नितीन आणि स्वाती सोनी या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांनी हे बाळ आमच्या शेजारी राहणारे रिक्षाचालक प्रदीप कोळंबेला देण्यात आलं अशी माहिती दिली. पोलिसांनी प्रदीप कोळंबेला ताब्यात घेतले. प्रदीपने सांगितलं की हे बाळ अमोल येरुणकर आणि त्यांची पत्नी अरवी येरुणकरला देण्यात आलंय. पोलिसांनी येरुणकर पती पत्नीला ताब्यात घेतलं. त्यांनी सांगितलं की 6 महिन्याचं बाळ रायगड येथील पोलादपूरमध्ये राहणारे शिक्षक श्रीकृष्ण पाटील यांना देण्यात आलंय. पोलिसांनी पनवेल येथून शिक्षक पाटील याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळ असलेल्या बाळाची सुटका केली.
6 जणांच्या अटकेनंतर 6 महिन्याच्या बाळाच्या अपहरणाची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही कहाणी ऐकून पोलीस देखील चक्रावलेत. रायगड येथील पोलादपूरमध्ये राहणारे शिक्षक पाटील यांना वयाच्या 53व्या वर्षीही मूल झालं नव्हतं. त्यांना बाळ पाहिजे असल्यानं ते बाळाच्या शोधात होते. त्यांनी त्यांच्या एकेकाळी त्यांचा विद्यार्थी असलेल्या अमोल येरुणकरला काय पण करून एक बाळ दे, ते बाळ 6 ते 7 महिन्याचं असायला हवं असं सांगितलं. अमोल हा मुंबईतील एका नामांकित रुग्णालयात अटेंडंट असल्यानं त्याला माहीत होतं. बाळ देतो असं आश्वासन अमोल याने शिक्षक पाटील यांना दिलं होतं. त्यासाठी अमोल याने पाटील यांच्याकडून 29 लाख रुपये घेतले. पैसे घेतल्यानंतर बाळ काही मिळत नव्हते. अमोल यांनी शेअर बाजारात काम करणारी त्याची पत्नी आरवीला सांगितलं. आरवी दररोज ज्या रिक्षाने प्रवास करत होती त्या रिक्षावाल्यास एक बाळाची गरज आहे असं सांगत त्याबद्दल भरपूर पैसे मिळतील असंही सांगितलं. रिक्षा चालकाने त्याच्या शेजारी राहणाऱ्या सोनी दाम्पत्यास पैशाचं आमिष दाखवून एक बाळ उपलब्ध करून द्या असं सांगितलं. सोनी दाम्पत्य हे मध्य प्रदेशचं असल्याने त्यांना रिक्षा चालकासोबत मध्य प्रदेशात जाऊन रेकी केली. बाळाच्या अपहरणाचा कट रचला. येरुणकर कुटुंबियांनी बाळासाठी घेतलेल्या पैशातून एक फ्लॅट विकत घेतलाय. या 6 आरोपींना मध्य प्रदेश पोलिसांच्या हवाली केलंय. बाळालाही मध्य प्रदेश पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलाय. पोलीस त्या बाळाला त्यांच्या पालकांच्या ताब्यात देणार आहेत.
लहान मुलांचं अपहरण करून विक्री करणाऱ्या टोळीला आपण गजाआड केले, काय नेमकं प्रकार?
काल सकाळी रिवा डिस्ट्रिक्टचे SP यांच्याकडून माहिती मिळाली की रिवा डिस्ट्रिक्टमधील सिव्हिल लाईन एरियातून एका 6 महिन्याच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे आणि त्याची विक्री ही कल्याण पश्चिममध्ये शहाड भागामधील काही लोकांना केलेली आहे. त्यांच्याकडून तोंडी माहिती मिळाल्यानंतर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आणि लहान मुलाचं असल्यामुळे याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सांगितले की यामध्ये सर्वप्रथम आपली प्रायोरिटी ही बाळाला सुखरूप सोडवणं हीच असणार आहे. यामुळे आम्ही इथे लगेच आमची DB team तयार केली आणि त्या बाळाचा शोध घेतला. या तपासामध्ये असा आढळून आलेला आहे की पोलादपूर येथील श्रीकृष्ण शांताराम पाटील वयवर्ष 53 हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाला बाळ पाहिजे होतं. त्यांनी आपल्या इथे कोलवीला कल्याण पश्चिम येथे राहणारे एक येरुणकर कुटुंब आहे, त्यामध्ये RV Yerunkar आणि अमोल येरुणकर आहेत, त्यांच्याकडे बाळाची मागणी केलेली होती. या कुटुंबाने, येरुणकर कुटुंबाने त्यांच्या ओळखीचा रिक्षावाला प्रदीप कोळंबे हा सुद्धा राहणारा शहाडचा आहे, याला ही काम दिलेलं होतं की एक लहान मूल पाहिजे. या प्रदीप कोळंबे यांनी त्याच्याजवळ शहाडला राहणारे एक मूळचं MPचं कुटुंब आहे, नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांना ही काम दिलं की आम्हाला एक बाळ पाहिजे आणि हा नितीन सोनी हा मूळचा MPचा असल्यामुळे त्यांनी त्याचे तेथील कॉन्टॅक्ट MPचे वापरले आणि तिथून त्याच्या मित्रांद्वारे ह्या बाळाचं अपहरण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला इथे रिवा डिस्ट्रिक्टकडून माहिती मिळाली आणि त्या संशयिताचं वर्णन आणि CCTV footage मिळालं, त्यावेळेस आपल्या टीममधील API Anil Gaikwad, ASI Thoke, SC Pawar, SC Bhatkar, Lokhande, Waikar, Wagle आणि WSC Gaikwad यांनी तपासाची चक्र फिरवली. याच्यामधील सर्व संशयितांना म्हणजे 4 पुरुष आणि 2 महिलांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की हा टोटल व्यवहार हा 29 लाख रुपयाचा झालेला होता आणि यामध्ये सोनी कुटुंबाला 1,20,000 रुपये, त्याचप्रमाणे रिक्षावाला प्रदीप कोळंबे याला 50,000 रुपये, ज्यांनी MPमधून सिव्हिल लाईनमधून ज्या बाळाला अपहरण केलेलं आहे त्यांना 4 लाख रुपये आणि उर्वरित जे काही 22 लाख रुपये आहे ते हे येरुणकर कुटुंबाला यामध्ये मिळालेले आहे. हा प्रकार अत्यंत संवेदनशील होता, त्यामुळे खडकपाडा पोलीस स्टेशनने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे सर्व जे कट कारस्थान आहे हे उघड केलेलं आहे. बाळाला आम्ही सुखरूप ताब्यात घेतलेलं आहे. बाळाची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि बाळ हे सुदृढ आहे.
सर,
यामध्ये या संपूर्ण कटामधील मुख्य सूत्रधार RV Yerunkar आणि तिचा नवरा अमोल येरुणकर हे दोघं आहेत. अमोल येरुणकर हा लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंटचं काम करतो आणि हा जो अमोल येरुणकर आहे ज्याला बाळ पाहिजे, श्रीकृष्ण पाटील हा शिक्षक आहे, श्रीकृष्ण पाटील त्याचा हा स्टुडंट होता, विद्यार्थी होता आणि हा विद्यार्थी लीलावती हॉस्पिटलमध्ये काम करत होता, म्हणून श्रीकृष्ण पाटणाने याला ही कामगिरी दिलेली होती की त्याला एक बाळ पाहिजे. यामधील जे आरोपी आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी, यांचं जे बॅकग्राऊंड आहे मूळचे MPचे आहेत. इथे 6 वर्षापासून शहाडमध्ये राहतात. धावत्या ट्रेनमध्ये खेळणी आणि वस्तू विक्रीचं काम हे करतात. दुसरा आरोपी जो आहे प्रदीप कोळंबे हा रिक्षा चालवायचं काम इथे कल्याण स्टेशनला करतो. पुढचे 2 आरोपी आहेत RV Yerunkar ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते. तिचा नवरा जो आहे तो लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंट आहे अमोल येरुणकर आणि याच्यातील मुख्य आरोपी याच्यामधील जो बेनिफिशरी आहे श्रीकृष्ण पाटील ज्यांनी ते बाळ घेतलेलं आहे, विकत घेतलेलं आहे, हा गोळवली महाविद्यालय तालुका पोलादपूर येथे शिक्षक आहे.